नमस्कार. मुलांना आपण नेहमी असं सांगत असतो की संगत खूप महत्त्वाची असते. तुम्ही ज्या विद्यार्थिनींबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर राहता किंवा ज्या मित्रमैत्रिणींबरोबर राहता, ज्या गटाबरोबर किंवा ग्रुपबरोबर राहता, त्यावर तुम्ही कसे आहात हे ठरवल्या जातं. तुम्ही कितीही चांगले असला, तुम्ही कितीही चांगल्या घराण्यातले असाल, तुमचं नाव कितीही चांगलं असेल, तुम्ही कितीही श्रीमंत असाल, बुद्धिमान असाल, सुंदर असाल, समाजामध्ये खूप मान सन्मान तुम्हाला असेल, तरीही तुम्ही कोणत्या व्यक्तींच्या सोबतीने राहता हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला आपल्या मुलांना हे सांगण्याची गरज आहे की तुम्हाला तुमचे मित्र निवडायला हवेत, ते निवडता यायला हवे आहेत. कारण आपण जसं म्हणतो की अत्तराच्या दुकानामध्ये गेल्यानंतर अत्तर जरी तुम्ही विकत घेतलं नाही किंवा परफ्यूम जरी तुम्ही विकत घेतला नाही तरी तुमच्या अंगाला एक सुगंध येतो. किंवा आपण आपल्या हातामध्ये ओंजळीमध्ये फुलं घेतली आणि ती फुलं देवाला वाहिली तरीही आपल्या ओंजळीला त्या फुलांचा सुगंध येत असतो. जर चांगल्या गोष्टींचा सुगंध आपल्यासोबत असू शकतो, तसाच तो वाईट गोष्टींचा तर फार पटकन दरवळ वाईट अर्थाने लोकांपर्यंत, त्यांच्या मनापर्यंत, त्यांच्या कानापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. तुम्ही जर स्वतःचे कपडे घेण्याच्या बाबतीत सिलेक्टिव्ह आहात, बूट घेण्याच्या बाबतीत सिलेक्टिव्ह आहात, मोबाईल घेण्याच्या बाबतीत सिलेक्टिव्ह आहात आणि जर तुम्हाला हव्या असलेल्या सगळ्या ॲक्सेसरीज घेण्याच्या बाबतीत सिलेक्टिव्ह आहात, तर मग ज्यांच्या सतत तुमच्या सहवासात असल्यामुळे तुमच्यावरती त्याचे बरे वाईट परिणाम होऊ शकणार आहे, त्यांच्या भाषेची सवय तुम्हाला होणार आहे, ते ज्या पद्धतीने बोलतात, वागतात, ज्या गोष्टींचं त्यांना महत्त्व वाटतं, या सगळ्या गोष्टींचा कळत नकळत संगत जर चांगली असली तर चांगला परिणाम आणि संगत जर चुकीची असली तर वाईट परिणाम होऊ शकतो. आता हे मुलांना आपण असं सांगायला हवं आहे की तुमच्या ओंजळीमध्ये तुम्हाला सुवासिक फुलांचा सुगंध हवा आहे की चुकीच्या मित्रांबरोबर राहिल्यामुळे आपल्या नावाबरोबर जे काही जोडलं जाणार आहे त्याचा दुर्गंध हवा आहे, हे आपणच ठरवायचं आहे. मुलांना हे जरूर सांगा की be selective about your friend circle. धन्यवाद.